आज आपण homophones पाहणार आहोत. Homophones म्हणजे एकाच उच्चाराचे मात्र अर्थ वेगवेगळे आणि स्पेलिंग सुद्धा वेगवेगळे असतात. बघा, या राईटचा अर्थ होतो R I G H T right. राईटचा अर्थ होतो काय तर बरोबर आणि उजवी बाजू. आणि या राईटचा अर्थ होतो R R W R I T E write. या राईटचा अर्थ होतो लिहिणे. ऍक्सेप्ट, ऍक्सेप्ट म्हणजे स्वीकारणे. या ऍक्सेप्टचा अर्थ होतो स्वीकारणे आणि या ऍक्सेप्टचा अर्थ होतो वगळणे. वगळणे म्हणजे च्या शिवाय. C E double L sell, या सेलचा अर्थ होतो घड्याळाचा सेल आणि S E double L sell म्हणजे विक्री. बी वाय बाय, बाय म्हणजे आपण एखाद्याला जेव्हा आपण टाटा करतो, बाय बाय म्हणजे आपण ज्यांना ज्याचा निरोप घेतो तेव्हा आपण बाय म्हणतो. आणि बी वाय बाय याचाही उच्चार बाय होतो, पण याचा अर्थ मात्र बाय म्हणजे काय, विकत घेणे. एस ओ एन सन, पण एस यू एन सन, या सनचा अर्थ होतो सूर्य आणि या सनचा अर्थ होतो मुलगा. सी एन टी सेंट, या सेंटचा अर्थ होतो टक्केवारी आणि S S C E N T scent, तर या सेंटचा अर्थ होतो परफ्यूम. आता H E R E here, या हेअरचा अर्थ होतो का येथे आणि एच ई ए आर या हेअरचा अर्थ होतो ऐकणे, हिअर. आपण काय म्हणतो here, here म्हणजे ऐकणे आणि या हेअरचा अर्थ होतो इथे. आता wet, wet W E T wet, या वेटचा अर्थ होतो का ओला आणि W E I G H T या वेटचा अर्थ होतो वजन. आता see S E double E म्हणजे S double E see, see म्हणजे पाहणे आणि एस ई ए सी या सीचा अर्थ होतो समुद्र. आता एन ओ नो, नो म्हणजे नाही आणि N K N O W या नोचा अर्थ होतो माहीत असणे. H A R E hare, hare म्हणजे ससा आणि H A I R hair म्हणजे केस. या हेअरचा अर्थ होतो ससा आणि या हेअरचा अर्थ होतो केस. W S T west, west म्हणजे पश्चिम आणि या वेस्टचा अर्थ होतो का वाया घालवणे, वाया घालवणे या वेस्टचा अर्थ होतो पश्चिम. आता there, there म्हणजे काय त्यांचे आणि या देअरचा अर्थ होतो T T H E R E there तेथे. बी ई बी, बीचा अर्थ होतो जर आणि बी डबल ई चा अर्थ होतो बी म्हणजे काय तर मधमाशी. बघा, उच्चार सेम आहेत, स्पेलिंग वेगवेगळे आहेत, मात्र अर्थ सुद्धा वेगवेगळ्या आहेत. कळलं सगळ्यांना?